श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संत कवी श्री दासगुरु महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 8. श्री गणेशाय नमः. हे वसुदेव देवकी नंदना, हे गोप गोपी मनोरंजना, हे दुष्ट दानवन मर्दना, श्री हरी पाव माते. तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्माधिकांचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करण्या हे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी, गीर्वाण भाषे भीतरी, सा त्याचे सांग करो हरी, सेवन त्या कवण्या रीती. गीर्वाणाचा नसे गंध, त्यातून माझी मती मंद, कमलातील मकरंद बेडुकाला मिळतो कसा. अन्नदाने तुझी प्राप्ती जरी घेऊनही श्रीपती, तरी धनाचा भाव निश्चिती, दारिद्र्य पदरी बांधले त्वा. जरी करू मी तीर्थयात्रा, तरी सामर्थ्य नाही गात्रा, तशातही अंधत्व आता आले हाये दृष्टीत. ऐसा सर्व बाजूनी मीही नदीन चक्रपाणी, दारिद्र्यांचे मणीच्या मणी जाती जिरुण मनोरथ. हे व्यवहारिक दृष्ट्या खरे जरी, परी तुझी कृपा झाल्यावरी, स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वांगुण, घनांच्या पाण्याला गुण दाम देण्याची गरज नसे. मेघांनी आणल्या मनात, तळी विहिरी भरतात, निव्वळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा त्या तव कृपेचा दासगणू हा भुकेला साचा, घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात. तेने मी तृप्त होईन, अवघ्या सुखाते पाविन, अमृताचा लाभ ताकन, रोग सारे दूर होई. असो मागील त्याई देशमुख पाटला ठाई, मुक्कामांते दुफळी बाई येऊन बैसली हे ऐकिले. जेत तेथही नादे दुफळी, तेत तेथही करी होळी, अवघ्या सुखाची रांगोळी हिच्या पायी होतसे. क्षयरोग तो शरीराला वा दुफळी रोग समाजाला, नेतसे यमसदनाला, प्रयत्न पडती लुळे तेथ. असो तळाची या काठावर देशमुखांचा एक महार, करू लागला चरचर या खंडू पाटला पुढे. पाटील गावीचा अधिकारी, पाटील गावीची पांढरी, काही कामावरून खरी कुरबुर चाली उभयंतात. तो असे मर्या मरला महार, देशमुखांचा ज्याला जोर, तो बोलला उणे उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील वदला त्यावरी, तुझी रीतही नाही बरी, गरिबाने पायावरी आपली कधी सोडू नये.
कोणी उतरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखांचा, तुझ्यासारख्या नकट्याचा नाही हे जाणमणी. तरी महार ऐकेना, करू लागला चेष्टा नाना. त्याच्या ऐकुनी भाषणा पाटील खवळला मानसी. बाचाबाजीचे कारण होते अति सुलक्षण जाण, कागद ठाण्या लागून पाठवणे होते पाटलाला. तो टप्पा न्यावयासी सांगितले होते महारासी, की तू असाच जा अकोल्यासी, तहसीलीत टप्पा द्या हा. ते ऐकुनी वदला महार, मी ना हा टप्पा नेणार, देशमुखांच्या तिश्रावर तुमचा डोळा हमेशा. काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेऊनी, तुझ्या हुकुमा लागुनी बोंबा शिमग्याचा समजतो मी. ऐसे वदनी बोलला, हावभावही तैसा केला, मुठ वळूनी हात नेला त्याने आपल्या मुखापुढे. ती त्याची पाहुणी कृती खंडू पाटील कोपला चित्ती. भरीव वेळूची काठी होती पाटलांच्या हातात, त्याच काठीचा केला प्रहार महाराजिया हातावर. पाटील मूळचा जोरदार, त्याने रागे केला प्रहार हा. त्या प्रहारे करुणिया हात गेला मोडुनी, महार बेशुद्ध होऊनी पडता झाला भूमीवर. पाटील दुसऱ्या महाराला गेला टप्पा द्यावयाला, तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो. तो महार त्यांच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी, मोडला हात हे पाहुणी देशमुख ते संतोषले. वा वा छान गोष्ट झाली, आपणा कुरापत काढण्या भली, ही अनायासे संधी आली ती उपयोगी न दवडणे. त्यांनी हा महारासी तात्काळ नेले कचेरीसी, समजविले अधिकाऱ्यासी खोटे नाटे विबुध हो. खोटेही दोन पक्षात वाकडे याला यत्न किंचित, काट्याचेच होतात नायटे ते अवलोका. फिर्याद त्या महाराजची पुस्तकात नोंदली साची, आज्ञा झाली अधिकाराची पाटील पकडून आणावया. शेगावी झाली पुकार उद्या आहे पडणार, पाटलांच्या पदी थोर बेडी करी हातकड्या. ते खंडू पाटला समजले, धाबे त्याचे दणाणले, तोंडचे पाणी पळाले, झाला अति चिंतातुर. ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी, तेथेच का हा श्रीहरी प्रसंग आणिला बेडीचा. अब्रुदारास अपमान वाटे मरणाहून मरण, बंधू गेले घाबरून काही विचार सुचेना. खंडू हताश होऊन बसला, तो एक विचार सुचला त्याला, श्री गजानन महाराजाला साकडे हे घालावे. त्या साधूचे वाचून या संकटाचे निरसन करणारा नो कोणी आन राहिला या वराडी. लोकोकी यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला, खंडू पाटील नेटाला समर्थाकडे रात्रीस. येताच केला नमस्कार, शिर ठेविले पायावर.
महाराजा आला कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महारापत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीने. त्याचा ऐसा परिणाम झाला, काट्याचा नायटा गेला. देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्था माझ्या इज्जतीला तुझवीन कोण रक्षील. उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत बेडे ठोकुनी पायात ऐसे आज ऐकले. त्यापेक्षा गुरुवरा गळा माझे येतीच चिरा, ही घ्या तलवार देतो करा, वेळ करू नका हो. अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण, अपराध माझा त्यातून अति अल्प दयाळा. त्या अपराधरूपी कड्याचा हा डोंगर झाला साचा, अभिमान माझ्या अब्रूचा धरा समर्था एकाळी. जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षणाला होता अर्जुन तयार झाला, केवळ आपुल्या अब्रुस्तव. तेथे भगवंताने भली अब्रू त्यांची रक्षण केली, प्रभूने वस्त्र नेसविली द्रौपदीला सभेत. देवी मम अब्रू ही पांचाळी देशमुख गौरवांनी आणली, नग्न करण्यासाठी भली तिचे करा हो रक्षण. ऐसे वधून समर्थाला पाटील रडू लागला, अस्तवांचा तो चालला पूर नेत्रा वाटे हो. घरची माणसे चिंतातुर आधीच झाली होती फार, नाही त्याचा शोका फार तो सांगावा कोठेवरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळिले, खंडू पाटला हृदयी धरले त्यांचे सांत्वन कराया. अरे काम करत्या पुरुषाप्रत ऐसे संकटे येतात, वरच्यावरी जाण सत्य त्याची चिंता वाहू नको. स्वार्थदृष्टी बळावता ऐसेच होते तत्वता, खऱ्या नीतीचा ही वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एका जातीचे असून एकमेकाचे नुकसान स्वार्थ करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थेचा आला विपट सत्य, परी पांडवाचा पक्ष तेथ न्यावे खरा होता की. म्हणून पांडवा कारणे साह्य केले भगवंताने, सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना. जा भिवू नकोस तिळभर, बेडी न तुझी पडणार, किती जरी केला गो जोर देशमुखाने आपला. तेच पुढे खरे झाले, पाटील निर्दोषी म्हणून सुटले. जे का संत मुखा वाटे आले ते न खोटे होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर बजू लागली साचार, कोणा नाही आवडणार अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करून विनंती प्रेमाने नेले राहावया कारणे समर्थाला निजगृही. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ ब्राह्मणाले अवचित 10-5 तेलगी. तेलगी विद्वान सती कर्मठ वेदावरी प्रीती, परिधनाचा लोभ चित्ती राही ज्यांच्या विशेष.
ते काही मिळेल म्हणून समर्थाकडे आले जाण. तै होते पांघरुण घेऊन समर्थ निजलेले. त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले म्हणत जटेचे ते स्वरासहित अति उच्च स्वराने. मंत्र म्हणण्यात चूक केली तीन त्यांनी दुरुस्ती केली, म्हणून आसनी उठून बसली. गजाननाची स्वारी पहा. आणि ऐसे बदले ब्राह्मणाला, तुम्ही कशासाठी वैदिक झाला? हीनत्व वेदविद्येला आणू नका रे निरर्थक. हीन विद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची, वा होईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा, अखरे स्वर मणी आणा, उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून नाडू नका. जीरूच्या ब्राह्मणांनी म्हणण्या सुरू केली जाणी, तोच अध्यायी समर्थांनी धडधड म्हणून दाखविला. चूक न कोठे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य, वाटे वशिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तेलंगी ते ऐकून चकित झाले, अधोवदन बैसले, मुखवरी करण्या आपले भयमन मनी माटले त्या. सूर्य उदय झाल्यावर त्याच्या पुढे का होणार, दीपांचा तो जय जयकार त्याची किंमत अधारी. विप्र म्हणती आपुल्या मणी, हा पिसा कशाचा महाज्ञानी, चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष. हा विधवाताच होय दुसरा, शंका येथे नुरली जरा, हा असावा ब्राह्मण खरा, जातीने की न संशय. परमहंस दीक्षा याची वार्ता उरली बंधनाची, कोणत्याही प्रकारची हा जीवानुक्त सदयोगी. काही पुण्य होते पदरी, म्हणून मूर्ती पाहिली खरी, हा वामदेव याला दुसरी उपमान ती द्यावया. असो खंडू पाटलाने त्या ब्राह्मणाला गुण देते झाले द्याकन, रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले, अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावच्या. श्रोते खऱ्या संताप्रत उपाधीना असे पटत, दांभिकाला मात्र भूषण होते तेचे. गावाचे उत्तरेला एक मळा सानिध्याला, या मळ्यात भाजीपाला होत होता बहुवस. एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार, लिंबतरूची थंडगार छाया होती ते ठाई. हा कृष्णाजी पाटलांचा मळा होता मालकीचा, हा कृष्णाजी खंडोजींचा सगळ्यात शेवटाला भाऊ नसे असे. त्या मळ्यात महाराज आले, शिवालय सानिध्य बैसले, एका ओट्यावरी भले निंबतरूंच्या छायेत.
समर्थ म्हणाले कृष्णजीशी, मी आलो तुझ्या मळ्यासी, काही दिवस राहावयासी या शंकर सानिध्य. हा भोलानाथ कर्पूर गौर, नीलकंठ पार्वतीवर, हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला, म्हणून मीही विचार केला, येथे येण्याचा तो भला देसावली करुण. ते वाक्य ऐकले, सहा पत्रे आणविले, ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने तात्काळ. समर्थांनी वास केला, म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जाय ज्या स्थला, तीच होते राजधानी. महाराजांचे बरोबर होता पाटील भास्कर, सेव करण्या निरंतर दुसरास तुकाराम कोकाट्या. खाण्यापिण्याची तरतूद सारी हिजांगे कृष्णाजी पाटील करी. समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन सता मळ्यात, गोष्ट घडली अद्भुत. येथे झाले फिरत फिरत 10-20 गोसावी ते ठाया. समर्थांच्या बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकला, म्हणून त्यांनी तळ दिला येऊन या मळ्यामध्ये. गोसावी म्हणती पाटलासी, आम्ही आहो तीर्थवासी, जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन. गंगोत्री जम्मोत्री केदार, हिंगलाज गिरनार डाकोर, ऐशी क्षेत्र पार पहिली पायी फिरुणी. ब्रह्मागिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे, महाराज आमुचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मागिरी, ज्याचा बंदा गुलाम हरी, ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्ण भाग्याने. शिरापुरीचे अयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित, लागे जोड्यापत गांजा तोही पुरवावा. 3 दिवस येथे राहू, चौथे दिवशी इथून जाऊ, पाटील नका कष्टी होऊ, साधूंना घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात, वेडा पिसा नंगा दूत, मग आम्हा देना अयाचित, मागे पुढे का पाहता. गाढवासी पोषिता गाईस लाथा मारिता, ते का म्हणावे संमती, पहा विचार करुण. आम्ही गोसावी वैराग्यभरित, जाणतो अवघा वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया. कृष्णाजी म्हणे त्यावरी, उद्या घालीन शिरापुरी, आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितुका गांजा ओढाल तितुका तेसेच मिळेल, तेथे चालता बोलता कंठनीळ बसला आहे पत्र्यामध्ये. 2 प्रहारची वेळा खरी, घेतला चूर्ण भाकरी, मळात येऊनी विहिरीवरी बसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एका चपरा भीतरी गोसाव्यांनी लाविली खरी आपापली कडासने. त्यांचा जो होता महत ब्रह्मागिरी नावे सत्य, तो भगवती गीत प्रत वाचू लागला अस्तमानी.
गोसावी श्रवण बेसले, गावातूनही काही आले, पोती ऐकवया भले त्या ब्रह्मागिरी गोसाव्याची. नेन्ह छिंदिती हा श्लोक निरूपणाचा होता देख, ब्रह्मागिरी पक्का दांभिक स्वानुभवाचा लेश नसे. निरूपण त्यांचे ऐकले, गावकऱ्यास नाही पटले, ते आपसात बोलू लागले, हा नुसता शब्दछल. सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बसले पत्र्याभीतरी, गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावया. लोक म्हणती छपराला निरूपणाचा भाग झाला, येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हा. तेथे ऐकला इतिहास, येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष. या भाषणे गोसाव्यास रागाला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते घेऊन या, त्या पत्राची ठाया चालली चिलीम गांजाची. पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी, चिलीम भरून वरच्यावरी प्याया देई भास्कर. त्या चिलमीच्या विस्तवाची ठिणगी पडली साची, ती पडताना कोणाची दृष्टीने गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला दूर, पलंग पेटला अखेर एकदम चहूबाजूंनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा, पलंग सोडा शीघ्र आता या खाली उतरून. लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, ती न आता विझायची पाण्या वाचून दयाळा. तही समर्थ बोले वाचे, भास्करा अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे, जलमुईच आणू नको. अहो महाराज ब्रह्मागिरी, या बैसा पलंगावरी, तुम्हा आहे अवगत खरी भगवतीचा साकल्य. त्यांच्या परीक्षेची वेळ आणिली हरिजीने तत्काळ, ब्रह्मान जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवावा. नेन चिंतती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर, आता कामानितादर या पलंगी बसण्याचा. जा जा भास्करा लवकरी, ब्रह्मागिरीला करी धरी, आणून बसवी अत्यांदरी या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होता शनी भास्कर गेला धावणी, ब्रह्मागिरीचा सव्य पाणी धरिली त्याने निजकरे. भास्करांचे शरीर धिप्पाड सशक्त पिळदार, तो गोसावी त्यांच्या समोर शोभू लागला गुंगुरडे. पलंग पेटला चोफेर, ज्वाळा निघुल्या लागल्या थोर, परी महाराजासनी स्थिर हलले मुळी न इतकेही. श्री प्रल्हाद कयाधुसूत उभा केला अग्नित, हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भागवती. त्या लिहिल्या गोष्टींचे प्रत्यंतर दाविले साचे, मळ्या माझी कृष्णाजीचे श्री गजानन साधूंनी.
ब्रह्मागिरी म्हणे भास्कराशी, मला न न्या पलंगापाशी, महाराजांच्या अधिकारापाशी मी नाही जाणितले. ते न मानी भास्कर, ओढीत आणिला फरफर, उभा केला समोर आपल्या गुरुरायांच्या. नेन दहंती पावक, हे खरे करुण दावा वाक्य, ऐसे बोलता महाराज देख, गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत, मी पोटभऱ्या आहे संत, शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी. माझ्या अपराधाची क्षमा, साच करी शांतिधामा, केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणालो, आता पस्ताव पावलो, मी दाती तृण धरून आलो शरण तुला अभय दे. शेगावच्या जनांनी केली समर्था विनवणी, आपणा अग्निपासूनी भय नाही हे खरे. तरी महाराज मुचा करता खाली यावे लवकर आता, अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी बरे. म्हणून आमच्यासाठी उत्तरा खाली जाण्यान जेटी, गोसावी झाला हिपुटी तो न काही बोलला. लोकविनंती सद्यायमान खाली उतरले गजानन, तो पलंग पडला कोसळून, एक पळही न लागला त्या. अवघाच होता जळाला, तो भाग शेष उरला, तो लोकांनी विजवला साक्ष दावण्या इतरासी. ब्रह्मागिरी पायी लागला, निरभिमान अवघा झाला, स्पर्श होता गजाननाला मलकोटुनी राही तेथ. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मागिरीस बोध केला, आजपासून चेष्टेला तू या सोडून देई रे. ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी, अनुभवाची न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी ओत तो नात, तेनेच आहे झाला घात आपले या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालिंदर, गोरख गहिनीचा चार, ज्ञानेश्वराचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभवाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती, प्रपंची राहुनी ब्रह्मास्थिती अनुभविली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्मसाक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी, यांचे चरित्र आणि मना. उगीच खाया शिरापुरी भटकू नको भूमीवरी, सारण तया माझारी येथुलही गवसणार. ऐसा बोध ऐकिला ब्रह्मागिरी विरक्त झाला, प्रांतकाळीच उठून गेला कोणा न भेटता शिष्यासह. ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी, जो तो आला पाहवयासी मळ्यात जळलेला पलंगाते. हा दास गुण विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ, तारो भाविक भवादीप्त हेची इच्छा दासगुणू. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजयग्रंथस्य अष्टमध्याय समाप्तम. गण गण गणात बोते, गण गण गणात पोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.